नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. मुद्द्यानुसार विश्लेषण या विषयाचे आपण करत आहोत. तर आता यापुढील मुद्दा आहे जिद्द व चिकाटी. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन सुखी होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी, जीवनाचा चांगल्या रीतीने आस्वाद घेण्यासाठी जिद्द व चिकाटी असली पाहिजे. जिद्द व चिकाटी हे दोन दोन गुण असतील तेव्हाच जीवन सुंदर होईल. कारण जिद्द आणि चिकाटी नसेल तर कोणतंही काम चांगल्या रीतीने होणार नाही, कोणतंही कार्य चांगल्या रीतीने होणार नाही. आणि म्हणून कोणतं कार्य किंवा एखादं कार्य जर चांगल्या रीतीने झालं नाही तर त्यातून तुम्हाला नफा मिळणार नाही आणि तुम्हाला फायदा होणार नाही आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर दुःख येईल, तुमचं मन दुःखी होईल, त्याच पर्यायाने जीवन दुःखी होईल. म्हणून जीवन तेव्हाच सुंदर या चांगलं होईल जेव्हा तुम्ही जिद्द चिकाटीने एखादं कार्य, एखादं काम, एखादी गोष्ट, एखादी बाब या हाती घेतलेलं कोणतंही काम जिद्द व चिकाटी ठेवून जर केलं तर ते पूर्ण होतं, चांगल्या रीतीने होतं आणि त्यातून तुम्हाला नक्की यश मिळते. म्हणून कोणतंही काम करताना जिद्द ठेवा आणि चिकाटी ठेवा. जिद्दीने कोणतीही गोष्ट केली तर ती शक्य होते. म्हणून जिद्द असली पाहिजे, काही करण्याची तळमळ असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे, तर ते काम पूर्ण होते. कारण कोणतंही काम, कोणतंही कार्य जर मन ओतून, ओतप्रोत मनातून जर केलं तर ते कार्य पूर्ण होतं. पण ते काम करण्यासाठी, ते कार्य करण्यासाठी लक्ष वेधलं पाहिजे, जिद्द असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे, तर ते काम सुंदर होईल. आणि काम सुंदर झालं तर तेव्हाच जीवन सुंदर होईल. म्हणून जिद्द चिकाटी ठेवा आणि आपलं काम पूर्ण करा. विद्यार्थ्यांनी सुद्धा जर जिद्द चिकाटीने अभ्यास केला, लक्ष वेधून अभ्यास केला, ओतप्रोत मनातून अभ्यास केला, वाचन केलं, विचार मंथन केलं, सर्व बाबीचे, सर्व गोष्टीचे, सर्व विषयांचे आकलन केलं त्याच्या पलीकडे त्याने इतर पुस्तकांचे सुद्धा जिद्द व चिकाटीने लक्ष वेधून वाचन केलं, आकलन केलं, सर्व गोष्टीचा संपूर्ण त्याने अभ्यास केला, जिद्द चिकाटी ठेवून अभ्यास केला, तळमळ ठेवून अभ्यास केला तर तो नक्की यशस्वी होईल, त्याचं ध्येय पूर्ण होईल आणि त्याला पाहिजे ते मिळेल, तो यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचेल. म्हणून विद्यार्थ्याला सुद्धा जिद्द चिकाटी असणे गरजेचं आहे, तळमळ असणे गरजेचं आहे, तर त्याचं काम सुंदर होतं आणि विद्यार्थ्याचं जीवन सुंदर झालं, काम सुंदर झालं, त्याला भरगच्च यश मिळालं तर तेव्हा त्याचं जीवन सुंदर होईल, तो आपल्या पायावर उभा राहील आणि जे पाहिजे ते करू शकेल आणि त्याला भरगच्च यश मिळेल. कारण मेहनतीत आणि कष्टामध्येच फळ असतं. म्हणून जेवढी मेहनत केली, जेवढं कष्ट केले, जेवढं श्रम केलं, जेवढं कसून काम केलं, प्रयत्न करत राहिले तर त्यास यश नक्की मिळते. फक्त तुमच्या अंगी चांगले गुण पाहिजे, जिद्द चिकाटी पाहिजे, तळमळ पाहिजे, प्रगल्भ आत्मविश्वास पाहिजे, आवड गोडी पाहिजे, संयम सहनशीलता पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे आणि माणुसकी पाहिजे आणि कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे. तर तुमचं कोणतंही काम यशस्वी होतं, भरगच्च यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचता आणि तेव्हा तुमचं जीवन सुंदर होतं. म्हणून खास करून जिद्द आणि चिकाटी असणे आवश्यक आहे. म्हणून जिद्द आणि चिकाटी ठेवा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. आळस ठेवू नका, निष्काळजीपणा ठेवू नका, ढिलेपणा ठेवू नका, अशक्तपणा ठेवू नका, मनात कोणताही संकोचपणा ठेवू नका, मनात कोणतीही शंका ठेवू नका. तर एखादं काम किंवा तुम्ही हाती घेतलेलं काम जिद्द चिकाटीने पूर्ण करा, आत्मविश्वास आत्मविश्वासाने जिद्द चिकाटीने तळमळीने पूर्ण करा, ते तुमचं काम नक्की पूर्ण होईल. जर तुम्ही मनात घेतलं, मनावर घेतलं, कोणतंही काम जर मनावर घेतलं तर ते पूर्ण होतं. कितीही कठीण काम असो, कितीही कठीण कार्य असो, या कोणतीही कितीही कठीण गोष्ट असो, बाब असो, काहीही असो, कितीही कठीण असो, परंतु जर ते मनावर घेतलं जिद्द चिकाटी ठेवून जर केलं, तळमळीने जर केलं तर ते काम पूर्ण होतं आणि ते काम करून पूर्ण झाल्यामुळे तुमचं जीवन सुंदर होतं. म्हणून हिंमत हारू नका, मागे फिरू नका, तर जिद्द चिकाटी ठेवून धाडसपणाने, निर्भयपणाने, आत्मविश्वासाने, तळमळीने ते काम पूर्ण करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. कारण ईश्वर हा मेहनतीला फळ देतो, कष्टाला फळ देतो. जो सतत प्रयत्न करत राहतो त्याचं जीवन सुंदर होतं. जो जिद्द चिकाटीने कार्य करतो, मेहनत करतो, तळमळीने काम करतो, त्याला ईश्वर फळ देतो आणि त्याचं जीवन सुंदर होतं. जीवन हे संघर्षमय आहे. जीवनात अनेक अडचणी येतात, अनेक समस्या येतात, अनेक संकट येतात, अनेक दुःख येतात, अनेक बिकट परिस्थिती येते, कठीण परिस्थिती येते. परंतु या सर्वांचा या सर्वांचा या सर्वांचा आपल्याला चांगल्या रीतीने या सर्वांचा आपल्या चांगल्या रीतीने धैर्याने, निकाराने सामना करावा लागतो, निकाराने सामना करावा लागतो. तेव्हाच आपलं जीवन सुंदर होतं आणि आपल्याला भरगच्च यश मिळतं. म्हणून आपल्या अंगी चिकाटी, जिद्द, क्षमता असली पाहिजे. कोणतंही काम आपण जिद्द चिकाटीने केलं पाहिजे. आलेल्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा सामना धैर्याने, निकाराने केला पाहिजे. जो जो हिंमत ठेवून, धाडस ठेवून, धैर्य ठेवून, धीर ठेवून, आमाप सहनशीलता, संयम ठेवून, प्रखरपणाला जिद्द चिकाटी ठेवून, आत्मविश्वास ठेवून जो आलेल्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करतो त्याचं जीवन सुंदर होतं. तोच यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचतो आणि त्यालाच मेहनतीचं, कष्टाचं फळ मिळतं. म्हणून जिद्द चिकाटी ठेवा आणि आपलं काम चांगलं बनवा, सुंदर बनवा.
एखादी मुंगीसुद्धा, मुंग्या तुम्ही पाहिल्या असतील, मुंगीसुद्धा त्यांची रांग सरळ जात राहते आणि त्यासुद्धा हिंमत न हारता हिंमत न हारता सतत प्रयत्नशील असतात आणि सतत आपलं कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि आपलं ध्येय गाठतात. सतत प्रयत्नशील ते असतात आणि त्याचं काम पूर्ण सुद्धा होतं आणि त्यांना पाहिजे ते मिळवतात म्हणजे मिळवतात. म्हणजे मुंग्यांच्या अंगी जिद्द आणि चिकाटी असते, तळमळ असते, ते धाडसी असतात, धैर्यशील असतात, त्यांना प्रगल्भ आत्मविश्वास असतो, त्या मागं हटत नाही. किती जरी अडचण आली, किती जरी समस्या आली, किती जरी त्यांना धोका निर्माण झाला तरी ती मागं हटत नाही. आपलं काम पूर्ण करतात म्हणजे करतात. म्हणजे त्यांच्या अंगी प्रखर जिद्द असते, चिकाटी असते. त्या चिकाटी आणि जिद्द, आत्मविश्वास, सहनशीलता, अपार सहनशीलता, तळमळ याच्या जोरावर ह्या मुंग्या आपलं कार्य पूर्ण करतात, आपलं काम पूर्ण करतात आणि आपलं ध्येय गाठतात. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हिंमत हरू नका. निर्भयतेने, धाडसपणाने, प्र प्रखरपणाला जिद्द चिकाटी ठेवून, आत्मविश्वास प्रगल्भ ठेवून, तळमळ ठेवून कोणतंही कार्य पूर्ण करा, कोणतंही काम पूर्ण करा. जर तुम्ही प्रामाणिकपणाने जिद्द चिकाटी ठेवून, आत्मविश्वासाने तळमळ ठेवून जर ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं कार्य नक्की पूर्ण होतं, तुम्हाला नक्की यश मिळतं आणि तुम्ही यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचता आणि तेव्हा तुमचं जीवन एकदम सुंदर होतं. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी तुम्हाला काही खस्त्या खावं लागतील, काही संकटे झेलावं लागतील, काही त्रास सहन करावा लागेल, तेव्हाच तुमचं जीवन सुंदर होईल. कारण काही जर कारण काही जर आपल्याला पाहिजे असेल किंवा काही जर आपल्याला कमवायचं असेल या काही जर आपल्याला मिळवायचं असेल तर काहीतरी गमवावं लागतं. म्हणून तुम्हाला संकट सहन करावे लागतील, आलेल्या अडचणी सहन कराव्या लागतील, अनेक खस्त्या खाव्या लागतील, अनेक अडथळ्यांना तोंड द्यावं लागेल, अनेक संकटांना तोंड द्यावं लागेल.
यात जर तुम्ही हिंमत हारले तर तुमचं जीवन सुंदर होणार नाही. म्हणून निकाराने, धैर्याने तुम्हाला पुढे जावं लागेल, जिद्द चिकाटी ठेवून पुढे जावं लागेल, तेव्हा तुमचं कार्य पूर्ण होतं आणि तेव्हा तुमचं जीवन सुंदर होतं. म्हणून सतत प्रयत्नशील राहा, कष्ट करा, काम करा, हिंमत ठेवा, धाडस ठेवा, अरे प्रगल्भ प्रमाणात जिद्द आणि चिकाटी ठेवा, तळमळ ठेवा, तरच तुमचं ध्येय पूर्ण होईल. तुम्ही जे ध्येय ठेवलेलं आहे ती जिद्द आणि चिकाटी ठेवली तर ते तुमचं ध्येय पूर्ण होईल आणि तुम्ही यशाच्या मार्गावर जाऊन पोहोचाल. म्हणून मित्रांनो, कितीही अडचण येवो, कितीही संकट येवो, कितीही समस्या येवो, कशीही परिस्थिती येवो, कितीही कठीण परिस्थिती येवो, कितीही बिकट परिस्थिती येवो, घाबरू नका, ढिले पडू नका, हिंमत हारू नका, मागे फिरू नका. तर निकाराने, धैर्याने त्या संकटाचा सामना करा, समस्याचा सामना करा. जिद्द आणि चिकाटी ठेवून, तळमळ ठेवून, हिंमत ठेवून, धाडस ठेवून त्या संकटाचा तुम्ही सामना करा. तुमच्या अंगी जर जिद्द असेल, चिकाटी असेल तर कोणतंही काम पूर्ण होतं, कारण जिद्द हीच दौलत असते. म्हणून जिद्द असेल, अपार जिद्द असेल तर कितीही कठीण काम असो, कसंही काम असो, ते पूर्ण होतं म्हणजे होतं. फक्त माणसाच्या अंगी जिद्द पाहिजे, अपार जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही काम, कितीही कठीण काम पूर्ण होतं म्हणजे होतं. म्हणून जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा आणि तुमचं काम पूर्ण करा. म्हणून जर अपार जिद्द आणि चिकाटी असेल तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, उत्कृष्ट होईल, रंगमय होईल, सुखी होईल, समृद्ध होईल. म्हणून तुम्ही जिद्द आणि चिकाटी हे दोन गुण ठेवा. जिद्द आणि चिकाटी या गुणाने सुद्धा माणसाचं जीवन एकदम सुंदर होतं, हे लक्षात ठेवा. म्हणून हिंमत हारू नका, घाबरू नका, जिद्द आणि चिकाटी ठेवा. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतेही किती कठीण काम तुमचं पूर्ण होऊ शकतं आणि ईश्वर सुद्धा तुम्हाला फळ देतो आणि तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून जिद्द आणि चिकाटी ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.